सीता हे पात्र सांगतो मी तुम्हाला. सेवा पत्नी, भावार्थ रामायणात ओवी, केवळ स्त्री नव्हे सीता, ते निज भक्त जाण तत्वता, साधावया सेवेच्या निज स्वार्था वना तत्वता सवे गेली. सीते सीता पात्राचं निरीक्षण करा महिला मंडळ, ऐकून ठेवा. सीता हे पात्र, त्याच्यातल्या तीनच गोष्टी ध्यानात घ्या. ती जनकाची लेक आहे, ती दशरथाची सून आहे आणि ती रामाची बायको आहे. तिचा बापही श्रीमंत आहे, तिचा सासराही रुबाबदार आहे आणि तिचा पती तर जगाचा मालक आहे. जगाच्या मालकाची पत्नी, दशरथाची सून आणि जनकाची लेक, तिला वनवास नसताना चौदा वर्ष अनवाणी पायानं फक्त पतीच्या वनवासासाठी माग फिरते.
निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव
राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता,
तेथे
निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता.
राघव तेथे सीता,
ज्या मार्गी हे चरण चालती, त्या मार्गी मी तुमच्या पुढती, वनवासाची मला न भीती, संगे आपण भाग्य विधाता, जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता.
तेथे बस. निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता. मर्यादा आहे महाराज. चौदा वर्ष दुःखाची तक्रार नाही, सुखाची आठवण नाही, प्रभूच्या मागे. आणखी पतीवर प्रेम किती आहे सीतेचं. ज्या वेळेला हनुमान आणि रामाचा संवाद आहे, हनुमान म्हणतात प्रभू आम्ही शोधायला जातोय आईला, पण आम्ही आई ओळखायची कशी? आम्ही आईला पाहिलं नाही, आईनं आम्हाला पाहिलं नाही, आम्हाला एकमेकाची ओळख पटणार कशी? त्यावेळेला रामजींनी अंगठी दिली, राम नामांकित मुद्रिका दिली, सांगितलं ही मुद्रिका जवळ ठेव, ही दाखव, ही पाहिली की सीता ओळखेल तू रामाचा दूत आहे.
हनुमानजी म्हणले ठीक आहे, आम्ही मुद्रिका दाखवू, पण जिला दाखवायची ती आम्हाला ओळखता आली पाहिजे ना. मग तिची ओळख, एका स्त्रीचं पतीवर किती प्रेम असतं हे हे चरित्र वाचा. प्रभू म्हणाले हनुमान, सात दिशेला सात टोळ्या गेल्या रे, पण कोणी हा प्रश्न विचारला नाही, तू फक्त विचारला. बुद्धिमताम वरिष्ठमय, तुला सीता नक्की सापडेल. ओळख सांगतो, रामायणात ओवी आली भावार्थ रामायणात, जेथ सीतेची वस्ती घडे राम राम स्मरती झाडे. ज्या माऊलीच्या अवतीभोवतीचे झाड, दगड, धोंडे, पशु पक्षी सुद्धा राम राम स्मरण करत असतील, ती माऊली म्हणजे तुझी आई सीता असेल, ही खूण लक्षात ठेव. नवऱ्यावर किती प्रेम असेल त्या माऊलीचं, ती जिथं बसली आहे तिथल्या चराचर सृष्टीला सुद्धा तिच्या नवऱ्याचा नावाचा जप करण्याची इच्छा निर्माण होते. विठाला
विठ्ठला.
महिला मंडळ ऐकून ठेवा, ज्या वेळेला त्या चित्रकूटावर राम जातात, आदिवासी भिल्लाच्या काही महिला सीतेला तिथं भेटतात, सीतेला जवळ घेतात आणि त्या महिला सीतेला विचारतात ते दोन पुरुष कोण आहेत. ऐकून ठेवा, नवऱ्याचा परिचय कसा द्यायचा असतो. सीता त्या भिल्लाच्या बायकांना सांगते, ते गोऱ्या रंगाचे आहेत ना, थोडे रागीट दिसतात, ते माझे दीर आहेत. ते गोऱ्या रंगाचे आहेत ते माझे दीर आहेत, आणि त्यांच्या शेजारी जे उभे आहेत ते त्यांचे थोरले भाऊ आहेत. नवऱ्याचा परिचय असा द्यायचा असतो. आता लय अवघड झालं महाराज, डायरेक्टच म्हणतात हा माझा नवरा. एकेरीवर आलंय प्रकरण महाराज, एकेरीवर. जुन्या मावल्या बघा बरं, अजूनही अहो बाळूचे बाबा असाच परिचय देतात ना, पप्पूचे तात्या, गण्याचा काका, अजूनही नावानं बोलत नाही. महिला मंडळ ऐकून ठेवा, बघा तुम्हाला मार हाका मारायच्यात नवऱ्याला तर मारा, पण शास्त्रानं सांगितलेलं सांगतो. शास्त्राचं असं म्हणणं आहे, पतीचा एकेरी उल्लेख केल्यानंतर पतीचं आयुष्य कमी होतं. बघा तुम्हाला जर वैतागच आला असेल त्याचा तर एकेरी बोला बुवा, पतीला एकेरी बोलायचं नाही. नाव सुद्धा तुम्ही पहा, आपल्याकडे नाव घेण्याची पद्धत आहे. नाव घ्यायला सुद्धा महिला मंडळी असं एकेरी नाव घेत नाहीत, शास्त्रातून नाव घेतात. दिवळीत दिवळी, दिवळीत चांदीच्या तारा, राव निघाले कीर्तन ऐकायला वर मोत्याचं छत्र धरा. आताच्या सुशिक्षित पोरी इंग्रजीतून घेतात, four four plus four is equal to eight.
पुढं सांगायचंय का? माय राव is great. <laughs> तिचा राव ग्रेट. ते कसंही घ्या तुम्ही, मराठी घ्या, इंग्रजी घ्या, ते हे प्रसिद्ध तर आहेच आहे. बेला महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, रावांचं नाव घेते आरोटे गुरुजींचा मान राखून घेतात असं. पण शास्त्रानं जोडूनच नाव घ्यायचं. सीतेनं ह्या परिचय दिलाय, सेवा पत्नी, एक धर्मपत्नी, एक सेवा पत्नी आणि एक मोक्ष पत्नी आहे. स्वतः धर्माचरण करून, दान धर्म करून, परमार्थ करून, कुटुंबाला संस्कार देऊन मोक्षपदापर्यंतचा प्रवास करते आणि पतीला सुद्धा त्या प्रवासात सहभागी करून घेते.